उल्हासनगरमध्ये गोरगरीब नागरिकांच्या आरोग्यासाठी नागरिक आरोग्य वर्धिनी केंद्राचे उद्घाटन करण्यात आले. आयुक्त अजित शेख यांच्या हस्ते हे उद्घाटन करण्यात आले. शहरातील कॅम्प क्रमांक 4 येथील संभाजी चौक आणि कॅम्प 5 मधील दुर्गापाडा येथे आरोग्य केंद्राचे हे उद्घाटन करण्यात आले. नागरिकांना मोफत आरोग्य सेवा या केंद्राच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. महापालिकेने डॉक्टर आणि नर्सचा स्टाफ उपलब्ध करून दिलाय. याचा लाभ शहरातील नागरिकांनी घ्यावा असे आवाहन उपायुक्त डॉक्टर सुभाष जाधव यांनी केलं आहे.
आताच आरोग्य उपकेंद्र 10चं इथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे. आज आम्ही सकाळच्या सत्रामध्ये माननीय आयुक्त महोदयाच्या हस्ते UHWC urban wellness health care सेंटरचं संभाजी चौकामध्ये सुद्धा उद्घाटन केलेलं आहे. काही दिवसापूर्वी आचारसंहिता, आपली आचारसंहितापूर्वीच आमचं नियोजन होतं, पण आचारसंहिता लागल्यामुळं उद्घाटनाचं सत्र आपल्याला घेता आलं नाही आणि मागच्या आठवड्यातच करायचं नियोजन केलेलं होतं सोमवारी, परंतु आयुक्त महोदयांना अचानक मंत्रालयाने कामकाजासाठी जावं लागल्यामुळं ते आजसुद्धा अचानक गेले आणि मागच्या सोमवारचं सुद्धा पोस्टपोन झालेलं आहे. तर आज या आरोग्य HP 10चं इथे उद्घाटन करण्यात आलेलं आहे आणि नागरिकांसाठी हे आरोग्यसेवेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तरी या आरोग्य उपकेंद्राचा लाभ आपण सर्व नागरिकांनी घ्यावा. इथं सर्व प्रकारच्या मोफत OPD आहे, मोफत ANC तपासणी आहे, सर्व प्रकारचे इथं लसीकरण होणार आहे. क्षय रुग्णासाठी सुद्धा आणि लेप्रसी रुग्णासाठी सुद्धा इथं सोय मिळणार आहे. त्याचप्रमाणे इथं लॅबोरेटरीसुद्धा आहे, त्यामुळं काही प्राथमिक तपासण्यासुद्धा इथं रक्ताच्या होण्याची इथं मदत होणार आहे. तर मोठ्या प्रमाणावर मोफत सुविधा उपलब्ध होत नसल्यामुळे एक आदर्श उपकेंद्र हे उल्हासनगरवासियांसाठी आजपासून खुलं करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त आसपासच्या लोकांनी या नागरी उपसेवा केंद्राचा लाभ घेऊन आरोग्यसेवेचा लाभ घ्यावा अशी माझी उल्हासनगर महानगरपालिकेतर्फे आपल्याला विनंती करण्यात येते. डॉक्टर आणि इतर स्टाफसुद्धा आपण इथं नियुक्त करण्यात आलेला आहे. ते आरोग्यसेवा सुरू करतील. काही इन्स्टॉलेशन वगैरे मशिनरी आलेले आपण पाहू शकता, ते सुद्धा ते कंपनीचे अधिकारी येऊन इन्स्टॉल करणार आहेत आणि आरोग्यसेवा तत्काळ सुरू होणार आहे.